हाय फ्रेंड्स, मी स्मिता कदम तुमचं स्वागत करते the Smita Kadam या आपल्या youtube चॅनलवर. तर तुम्ही बघितलं माझं सासरचं भाऊबीज सेलिब्रेशन झालेलं आहे आणि तो vlog मी संपवला कारण तो खूप मोठा झाला असता. आणि आता सुहास आणि मी निघालोय माझ्या माहेरी, म्हणजे आता माहेरचं सेलिब्रेशन आहे. आता वाजले संध्याकाळचे साडेपाच आणि आम्ही एक सहापर्यंत घरी पोहोचणार आहोत. त्यानंतर मग माझ्या माहेरी सेलिब्रेशन होणार आहे भाऊबीजचं आणि ते तुमच्यासोबत सगळ्यांसोबत शेअर करणार आहे. आणि काही नाही, सासरचं सेलिब्रेशन तर खूप छान झालं. सकाळपासून खूप जास्त सगळे पाहुणे होते, स्वयंपाक वगैरे, खाणं पिणं सगळं सगळं सगळं. आणि आता चालली आहे मी माहेरी, तर छान वाटते घरी चालली आहे. तर आता माहिती नाही मला मुक्काम करणार आहे की मी रिटर्न येणार आहे. सव्वा आत्यांची इच्छा होती की मी थांबावं, तर बघूया आता घरी जाऊन काय हाल हवाले तसं त्याच्यावरती ठरवणार मी राहायचं की यायचं ते. असं बघू. इकडं सुहास आहे, सुहासने आणि मी आज मॅचिंग मॅचिंग केलं. तर ही जी साडी आहे ती आमच्या इथल्या काकूंनी, म्हणजे मी जिथे राहते तिथं समोर ज्या काकू राहतात त्यांनी मला ही साडी दिवाळीला घेतली आहे. तर मी ती साडी आज घातलेली आहे आणि खूप छान साडी दिसते. चला, तर घरी गेल्यानंतर बघायचं माझ्या बहिणी वगैरे आल्यात का, आल्याच असतील. सो माझ्या घरी तर खूप गोंधळ असतो, तो सगळा तुम्हाला बघायला मिळेल आज. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चलो, तर मी घरी येऊन पोहोचले आणि त्यानंतर सुहास आणि मी थोडंसं फिरून आलो आणि आता सगळे माझ्या घरी जमलेले आहेत, बहिणी वगैरे आलेले आहेत माझ्या, आलं नव्हतं कोणी.
पण माझे एकदमच असे स्ट्रेट झाले, तुझे जरासे नॉर्मल स्ट्रेट झाले.
तर इकडं बघा या ऋतुजा मॅडम आल्यात आमच्या आवरून आणि ही छकुली आमची खूप दिवसांनी आली.
सांगू का दीदी ब्लॉग मध्ये काय होतं तुला?
काय होतंय? औषध पाजायचं थोडं.
इथं मम्मीने भाऊबीज स्पेशल आज फिश बनवलेत, आवडतात म्हणून. तर वा, मला पण गोंधळायचंय तसं. हे बघा मम्मी स्वयंपाक करते.
तुम्ही ते मी ते फराळ घेऊन आले तर छान फ्रेश, जरासं तेल लावायचं डोक्याला.
लागले तिथं
होय, तू तर काय सांगूच नको, दाजींच तर तू सांगूच नको काय.
आणि ह्यांची तर भांडणच. दाजी काना शेजारी लावून तुझं पण ऐकतो हे पण ऐकतो पप्पा रात्रीचे.
हो.
तरी व्हिडिओ पाठवल.
हो, नाही, पहिले लावायला द्या आम्हाला, नको नंतर.
थरले.
नाही,
ओ घ्या, ओ भाऊजी घ्या घ्या.
मामाला द्या, मामा मामा खाऊ दे.
नाही नाही, राहू दे राहू दे, माझं काय नाही.
नाही नाही
बा
दाजी ते
घाबरले. ओ मामा, तुम्ही द्यायला पाहिजे, तुमचा जावई रुसला तर.
हा, ते तर आहेच म्हणा, जावई रुसले जावई रुसले परत व्हायचं.
आम्हाला कुठं काय? लिंबू नव्हतं का ग गौरे?
आई कसले भारी मासे दिसतायत.
लिंबू.
आईच्या हातचे मासे.
अरे
भाऊजी सनी भाऊजी होऊन जाऊ दे.
अगं मला ही
हा, तुम्हाला द्यायचंय का मोठं?
का घेऊ बाळा?
अय,
स्वातीताई, तुम्ही घेत नाही ना?
किती तिकडे द्या.
करू का सुरुवात?
हा, करा करा.
करू का सुरुवात?
हो मामा, उगाच काय पण करू नका लागेल की मामा.
मासे खायला येत नाही म्हणून वाम आणली.
सर्दी झाली का?
नाही नाही, रश्याने सर्दी जाते.
पिऊ दे.
नाही.
आई मला दोनच द्या बास जास्त
कधीच नाही जात
अरे
नका देऊ.
माझी तर कधीच नाही गेली.
हा
हो, अहो हे मासे काटे नाहीत.
आत हिटताय.
नाही काटायचं नाही.
हा खानापुरी रस्सा आहे.
सुहासला दोन वाढ लागले तर घेईल तो परत.
मला आवडला ते रस्सा बघितलं भेटलं झाली.
खानापूरला तिला रस्ताच येत नव्हता हा. ती इथे येऊन शिकली पुण्यात.
करायची. नाही नाही, करायची.
काय काय खरं सांग.
अगं करायची
मी लाडायची होते भाऊला विचार, मी
बघ
करायची.
काहीच काम करत नव्हते.
उगाच म्हणतात आणि मामा म्हणतात
एवढं तुला हे दोन पीस कर.
अ, खाऊन बघा.
हो, खावा की.
नाही खा, तुमचंच पुढं ठेवा.
नाही, नंतर घेतो.
बाजू शांत बसता मोबाईल
तुम्ही पहिल्यांदा खात असाल ननंदबाईच्या हातचे मासे.
हो, पहिल्यांदाच खाते.
बघा आता खाऊन
मोबाईल देऊ बघायला?
ह्यात घ्या तुम्हाला असं
देतो मोबाईल.
एकदा.
तुम्हाला लागल तसं.
तू पण मम्माला घाबरतो.
हा.
हा, दोनच द्या.
ए, सुहास भाऊजी राहिले काय? हा धरा.
हाय हाय, करतात करतात.
ए, सोहम मोठ्या चांगलं रावाय चांगलं राहा.
हे पहिला खालती आला
जावई राहिले थोरले.
मामा
मी.
कसं नाही.
उगाच.
तो टेन्शन मध्ये आहे.
काय झालं?
चलो, इकडं आमची पंगत बसली आहे.
कशाचं टेन्शन नाही.
चार चार माणसं.
हवाय का माझ्याकडे? आहे दोन बॉक्स.
हा, मला दिली नाही.
ह्याचं असं करा आणि अर्धे मला आणि अर्धे दिदीला द्या. दिले.
भाऊबीज सेलिब्रेशनच्या आधीच मी करदुडे सगळे गुंता करून ठेवले. तर इकडं सुहास आणि ऋतुजाचं चाललंय गुंता मी केलेला सोडण्याचा.
हा एक निघला ना हा. ह्याचाच प्रॉब्लेम झाला जरा.
आणि इकडं मी अ, दोन गिफ्ट आणलेत.
निघेल आता, थांबा.
तर मी आता काकाच्या घरात चालली आहे प्रमोद आणि प्रफुल्ला ओवाळण्यासाठी. आणि काजू कतली आणली आहे. काय मग भाऊबीज, मी बघितलंच नाही तुला. मी पण नानाकडेच बघत आले. तिकडे भाऊबीज आमची चालू आहे. आणि हे बघा आमचे अभिजित जिजू. जिजू हाय म्हणा.
ते आधार कार्ड मध्ये झालं कसं आहे, आधार कार्डच अपडेट नाही झालं.
ऐक ना, तुला काय
आणि मग सगळ्या बहिणींना येते.
अरे मग मी नाही का
भूक लागली की जेवायचं, जेवायचं काय टायमिंग असतं?
मी तोडकी बहीण का मग?
माझ्या बहिणीला मला भेटले नाहीत ना.
रेशन कार्ड कुठलं आहे तुझं?
हा?
Ration card.
अरे पण गरीबच आहे आपण तर गरीबच आहे म्हणून मी भरला आणि हिला पण भरायला लावला. पण मला नाही ना आलं, एक रुपया पण नाही ना आला. सुप्रीम कोर्ट आपण गरीब आहे म्हटलं, आपल्याला लगेच अप्रूव्ह होणार.
कंप्लीट कंप्लीट करायला पाहिजे तुझी ताईची.
रेशन कार्ड असलं की येत की.
मला साडेसात हजार आले. तुला आले का? साडेसात आले. अयो, स्वातीला मला खुश झालो.
गौरीला तरी एकदाच आले.
मला तुम्हाला नाही आले. हिला एकदम साडेसात आले.
तुम्ही वोट नाही दिलं.
इकडे तर पंधरा हजार आले घरात.
छकुलीला आलेच नाही साडेसात.
हे पण गरीब आहेत.
साडेसात मला गौरीला पण आले.
होय, हे पण गरीब आहेत.
दीडच आले तिला, एकदाच आले, परत नाही आले.
हो मला पण साडेसात आले. पण एक रुपया पण मला वापरायला नाही मिळाला.
तिला एकदाच आले. का?
सगळ्या संघाने उडवला.
बाय. काय उपयोग याचा?
मी इथं होते ना, अरे मी इथं होते ना, आणि सगळ्यांनी अफवा काय पसरवली, पैसे नाही काढले तर परत जातात परत जातात.
हा.
मग
हा.
मग तू काय म्हणली?
त्याला म्हणलं कार्ड धरण पैसे थोडेफार काढ.
काय मग एका एकाने म्हणते कार्ड घे आणि पैसे काढून मला आणून दे.
मोबाईल बी घेऊन
आणि मग ही म्हणली नाही आला मेसेज.
तो म्हणला असेल बरे वा मजा माझी टंगळ
मग
अगं पण मी हिला
झाली.
ते खाल्लेलं.
सारखी विचारत होते मेसेज आला का, ही म्हणली फक्त हजार रुपये काढल्याचा मेसेज आहे.
काय का चकुली खूप गद्दारी केली म्हणलं.
मग म्हणलं पोरग चांगलं आहे ग, हजार नंतर काय नाही काढले.
खूप गद्दारी केली
आणि मग नंतर का पासबुकची एंट्री यांना म्हणलं फक्त करून आणा.
अर्धे पैसे हिला दिले असतील.
सेटलमेंट केली त्यांनी दोघांनी मिळून.
मग सगळे शंभर दोनशे तीनशे पेट्रोल पंप, त्याच्या कॉलेजचे तिथल्या आसपासचे सगळे हॉटेल टपऱ्या तिथली बिले गेलेले पैसे तिथं कुठे कुठे गेलेले आले
बिल गोळा करून दिली का तुला?
काय ग?
ना.
दहा
ट्रान्झॅक्शन.
फक्त आठशे रुपये राहिले.
तेवढे तरी घे तुला, पाचशे घे म्हणा.
आता म्हणलं कार्डचे तुकडे करून कचऱ्यात टाकले, म्हणलं कार्ड मागितलं तर. म्हणजे हाय पण गेले नाही पण लाडकी बहीण बी गेले बाकी बी गेले, म्हणलं सगळं असं व्हायचं नाही तर त्या नावानं.
भाषण उडवलं त्या.
एक दोन अजून कोणतं झालंय का?
जाऊन दे म्हणलं, पहिला लाडका भाऊ आहे म्हणलं.
भेटलं नाही तर फाटलं तर भेटलं, कोणाला तर भेटले.
नाही
चार नाही झाले, दोन.
आयफोन आहे ना?
नाही, हा हिचा अँड्रॉइड.
तो म्हणतोय ना तुझे पाचशे तिचे पाचशे मला हजार तू हजार ती हजार.
तुझी चार द्यायला तुझे देऊन टाक
नको
काय?
मम्मीला.
नको तर.
तिने तर कवाच हुकला केला.
संपले पण.
अरे भाऊ बहिणीला ओवाळत.
त्याला भूक लागली.
कपडे घेतले.
तुझ्या बहिणीने ओवाळलं की तुला?
मला नव्हतं माहिती तुम्ही
भूक लागली त्याला.
भूक पण लागली आहे का?
काय?
तुझं गिफ्ट तिकडच जा.
हा राहून दे की.
ए ह्याला पण ओवाळायचं त्याने हात.
काय तर पेढे आहेत, मिठाई.
तुला देतो.
अगं मला तू लाईनीने देते.
अरे ह्याला ओवाळला नाही का तू?
ए ओवाळ ना त्याला.
हा थांब, तुला शेवट.
अरे त्याला कोणीच ओळखलं नाही का म्हणून तो नाराज झाला.
तो म्हणून म्हणतोय मला कुणीच ओवाळत नाही, मी बसतोय नाही इथं.
जा की उठ की मारते बहिणीस.
जा ना ओवाळ.
हॅलो.
दीदीला काय देतो?
हॅलो.
बुक्की
म्हणून नाराज झाला तो.
नाही थोडा वेळ.
एक बुक्की.
अरे मग त्याला ओवाळणारच की.
नाही अजून.
ठीक आहे आता ही काय बहीण आली नाही.
ती आली का दादाची?
त्या दोघांचं पण तसंच झालंय. हा बी किती शांत बसलाय, त्याला पण कोणीच ओवाळलं नाही.
फोन तर शूटिंग.
तुला पण बरं नाहीये?
कुणाला?
मग असं का करते?
त्याचा डोळा पूर्ण वासरला. मी तर म्हटलं आता महिना लागतो का काय डोळा वासरायला.
मी काल दिवशी
इन्फेक्शन झालं.
अगो असला झाला होता,
कॅट बघितला होता.
काय झालं?
उघडतच येत नव्हता, असला होता, एवढा झाला होता डोळा त्याचा.
मला वहिनीने फोटो दाखवला होता त्या दवाखान्यात गेलतो तिथं.
काय झालं होतं पण?
रांजणवाडी.
त्याला चोळलं का काय झालं, इन्फेक्शन झालं म्हणलं.
पण रांजणवाडीने एवढं नाही होत ना.
नाही नाही वेगळंच काहीतरी झालं त्याला.
बुक. वहिनी म्हणतात बुक्की मारली मी.
इन्फेक्शन झालं.
होय रात्रीचं बुक काय सांगता येत नाही यांचं.
वहिनीने
रात्रीचं बुक मारले.
खायला नको देऊ.
हो एवढी जोरात मारतात तुला आपल्या भावाला कुठे?
बाई स्वातीचं खूपच सिस्टमॅटिक चाललंय सगळं.
त्यांनी बघितलं बघितलं.
ए नाही, तिने लय छान लावला होता बघ.
त्यांनी
स्वराने खरं लय छान त्याला
त्यांनी ते असं असं बोलते.
दादाचे डोळे चार पाच.
तो ते मोजून ओवाळते. दोन, तीन, चार, पाच.
मग तेवढेच असतात ना.
तीन
अहो, मोजायची गरज आहे का?
ए, तीन नसतात उलट गुड्ड्या.
पाच, पाच.
पाच असतात.
हम्म? काय म्हणते?
ती झाली आज छोट्या वहिनी.
थोडी मान हलव.
अं, गौतमी.
एवढं खुश होतं, काय झालं?
एकदा अशी सरक ना मारून.
एकाने करायला तिच्या केस.
ए, काय ग? एवढी माझी साडी घालून इज्जत काढू नका.
अरे बहिणीच्या पाया पडावं लागतं त्या.
नाही नाही मी छोटी आहे.
सगळे मोठे आहेत ग तिच्यापेक्षा, तिला पडावेच लागते. वा वा, खूप
आता नाण्याच्या पट्टी.
ही- ही- ही सगळ्यात
मी फोटोसाठी थांबले होते.
पडली.
ए, ऐक ना. ठीक आहे, माझ्या पुढे एक फोटो काढायचा.
अगं एवढं वाकू नको.
झाला.
केस खराब होतील.
झाला की झाला ना उठ. इकडं मोठ्या ताईचा मान आहे पहिला चालू. आणि दीदी आली नाही ग.
तिला बरं नाही ना, आयुष्य गेली आणि तिकडं.
ऐ, आली, परी आली, परी आली.
सगळं स्वतःच्या हिमतीवर.
तिचा का चेहरा पडलाय, काय झालं?
अरे आजारी येते.
ये इकडं.
झाली असती एकदम.
खुशी
नाही, अचानक झाली दुपारी ताप आला.
ये इकडं.
दुरामुळे वगैरे पण होतंय. ब- बलूला पण अचानकच
अगं हे वातावरण.
हे वाघमाऱ्यांचे तीन जावई बघा, तिघ वेगवेगळ्या पोज मध्ये आहेत.
कूलर आहे ना तिकडे भिंतीवर
ते मागचे दोन नंबरचे जावई.
कूलर आहे ना
ए ताई, भावजा का नाही आला?
आतल्या घरात ना तिकडे.
तू म्हणलं ना गाडीवर आलेत ते.
अगं सणाची केस नसतात कापायची.
ए, काय नका लावू. कमी केलं करते.
अरे तिथंच लाव जागेवर.
आपण वहिनी दिवा नाही.
ते आम्हाला दिसतंय काय?
वहिनींचं इन्स्पिरेशन घेऊन आणलंय.
म्हणलं वहिनींना तू पण सूट झाला पाहिजे.
अगं बाई बाई, थांबा मग.
क्रीमा दिल्यात का तोंडाला लावायला?
वहिनीला सुट होता म्हणजे वहिनीसाठी सांगते, पण तुमच्या
नाही, किती पण क्रीम लावा पण नाही फरक पडणार.
नाही, लावतच नाही, कधीच तोंडाला
क्रीमने गोरं होतं का उगाचच काय पण म्हणता.
प्रमोदला आणि पप्पांना हे दिले. तुझ्याकडे तो परफ्यूम आहे ना अशा.
हा सेंट का?
चार चार चारचा सेट.
बेला विटा.
बेला विटा.
मी म्हणलं ह्याच्याकडे आहेत.
भारी आहे. ठीक आहे, तो मला तो तेव्हा ब्लॅक.
हा मोठा आहे तुझा, त्याच्यात छोटे छोटे एवढेच आहेत त्याच्यात चार.
चांगला चांगला वास की. अरे ते उघड की. सगळी चिकटपट्टी नाही काढायची, काढायचं
<laughs>
लाईटिंग का नाही लावलेत आज?
हे लावलाय की.
हे लाईटिंग बाई लक्षात धरा म्हणाले.
जाऊ दे.
पाहुणे आले, लाईटी लावा.
लक्षात नाही धरत.
लाव लाव लाव.
तुमच्या भावाला ओळखता लावलाय.
नाही, लक्षात नाही आज माझ्या, नाही तर पटापटा बटणं दाबत असते.
बघ अरे मोबाईल आलाय का काय?
हा, मी स्वातीला बोलवते, मग आईला बसू आपण.
मोबाईल मोबाईल दिसतोय, आयफोन सिक्स्टीन.
मला कळलं, मलाच धोका होते.
परफ्यूम आहे ना?
नाही उघड.
खोल ना आपण काय.
perfume नाही दिलं.
आम्ही पण बघा.
हेडफोन आहे का हेडफोन?
ब्रेड ऑइल दिलंय का काय तू?
ब्रेड ऑइल म्हणजे?
दाढीचं तेल ग.
ब्रँडचं नाव आहे ना?
तेच आहे ना?
नाही नाही.
अरे रे रे, हे काय आहे?
फेशियल.
नाही, फेशियल किट नाही.
मग?
बघ ना, वाच.
ठीक आहे, हे मी काय ना हा स्क्रब कळलं.
स्क्रब आहे, साब सोप आहे.
हे काय?
अजून एक हे.
थ्री इन वन तोंड धुवायचं.
फेस वॉश आहे हा. हा, हे काय आहे?
म्हणून म्हणलं वहिनीला शोभला
हे mask आहे, mask आहे.
चारकोल.
मास्क आहे हे. वहिनी लावा ह्याला सगळं.
हा, हा, हा.
जेंट्सच आहे हे.
आणि हे
सोप आहे, सोप.
सोप आहे.
असला काळा.
चारकोल.
चारकोलचा आहे खोड.
चारकोलचं आहे सगळं.
चांगला असतो का?
हा.
हो. आता काय खरंच नाही.
आई शपथ, आता इंग्रजवानीच होतंय काय तुला?
काही खरंच नाही आता.
अहो, सोप बघा कसला आहे.
म्हणूनच त्यांनी म्हटलं ना अगोदर की तुम्ही लावा.
तुम्हाला एक देऊ का
अरे बाबा, मी बी घेतो बाबा, मला बी इंग्रजवानी होऊ दे. किती
अहो, साबण बघा कसला आहे.
काळा.
किती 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 लावलं काय नाही
छान आहे बघ.
कोळसा असतो का?
काय नाही.
तुम्ही लावलं की त्याला पण
आता
घासणी नाही का दिली ह्याच्यामध्ये?
स्क्रब आहे ना?
स्क्रब आहे ना.
फेस वॉश आहे, हा मास्क आहे आणि हे काय स्क्रब असेल. हा, हे scrub आहे.
बोला बरं ताई, चला जाऊ द्या आम्हाला.
हा.
करत जा आठवड्यात एकदा. लय उन्हात फिरतो म्हणून दिलंय.
आणि हा विषय म्हणजे
ते आठवड्यात नाही एकदा काय, रोजच ना आता.
हम्म.
हो.
जिथे साबण आहे काय?
आमचे सोनू दादा खूप खुश झाले गिफ्ट बघून. म्हणले वहिनी बरं झाला.
छान आहे.
नाही, मी कधी तोंडाला लावत नाही, आता लावून बघतो.
हा.
हे रिझल्ट सांगतो.
हा.
नाही नाही, लावच, कारण बघू जर तुला फरक पडला तर मग मी पण चालू करतो.
आता काय राहिलं तर झालं की तुम्हाला लग्न बिग्न नातू बितू.
आता मम्मीला
नाही ना, पण तरी पण आता
ते
ताई.
आई बघ ना काय म्हणते, काळा साबण.
मी हे दिलंय गिफ्ट.
आता काय खरं नाही, वहिनींना ठेव.
हा, तेच
म्हणलं मी पहिल्यांदा तेच म्हणलं वहिनी.
किती लावलं काय फरक पडणार नाही.
वेगळं दिलंय ना काहीतरी.
छान आहे.
नाही नाही, मी काय करतो, हे वापरायच्या आधी एक माझा फोटो काढतो आणि
रिझल्ट पाठवते मी.
Before after.
परत एक महिन्याने एक फोटो काढतो.
हा, म्हणजे
हे त्या दोघांना पण हेच आहे.
त्याला बोलवतो, उद्या सकाळी जाणार आहेत गावाला वहिनी.
मी इकडं थांबतो.
मला बहुतेक माहिती असेल त्यात काय आहे.
तुला सांगितलं.
मला पण वाटतं माहिती.
मालाबार ज्वेलर आहे का?
होय.
बाई
काय आणले मला सोनं चांदी आहे.
उघड आहे बाई, बघू दे मला सोनं आहे.
मला बार आधीच काय मला बार काय म्हणते, मला बार आलं मला बार.
तिनेच दिली आता पिशवी त्यात.
मी बघत होते.
तुला पिशवी देते.
मला वाटलं तेच आहे.
मला कळलं काय ते.
पण आता दोन मिनिटं
हा, जरा शांत बसते.
पैसे पैसे.
गुंडाळे रे बाई.
पैंजण असेल.
पण माझं
पेन्शन असेल त्यांचे दाखवा की. सनीने आणलेत मनानेच जाऊन ते.
अयो.
मला हे कानातले, त्यांना ते.
बाई रे. नवऱ्याचं सांगत होते ना पाडव्याचे गिफ्ट रे. अगं ते किती केलं तर पाडव्याचं सांगत होते गं मी.
लवकर उघड, लवकर उघड, डिझाईन बघायला.
जोडीने घाला पायात तिच्या.
काय?
काय घाला की.
अजून पिशवी आहे का?
जोडी आहे ना.
बाई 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 बाई, एवढं मोठं गिफ्ट असतंय होय गं.
काय?
हा, मला वाटलंच होतं पैंजण आहे.
पैंजण?
मी कालच पैंजण पायात घालून बघत होते, येतच नव्हतं, तुटलेले.
अरे अरे अरे, त्यो तीच डिझाईन तू बघितलेली.
अशा पट्टीची.
बाई, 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 बाई.
मी हे बघितलं तिथं.
मला कालच घालून पायात बघत होते, मला येतच नव्हतं.
सेम सेम हीच डिझाईन.
हे आणले आम्ही बरोबर मोठ्या साईजचे आणले.
तुमचे पण असेच आहेत का?
माझी इच्छा नाही होती.
हे सनीने
सनीने मनाने त्याला काय चॉईसला एवढं समजत नाही. एकदाच
खरंच लय मोठं
हे चिकी घाल ना तू, घालून बघ.
हेच जे होतं ना.
पोरीने घेतले, मी नाही.
गेलते ना.
त्याला म्हणली मी ती की मला बदलायचंय म्हणली तेव्हा
तिकडं लाडकी बहीण.
ए, चिकी. घाल ना तू ते, फोन ठेव.
बाई गं.
मस्त आणलेले.
पार्लरला गेले ना, हरवलं तेव्हापासून मला वाटायचं
नाही, लय वर्ष
नाही, पण नाही, बरेच दिवस झालं पाच असं होत आहे.
हा, मला हवंच नाही.
मला बी लय आवडतं बाबा.
कळतं आलेलं गेलेलं घाला. झोपलं वाजलं की.
नाही, मी तिला कालच म्हणलं की मला पैंजण घालूशी वाटले, पण ती येतच नव्हतं.
आता पप्पा आले की पाय असं असं कर.
जाम बसव.
लयच मला भारी गिफ्ट दिली बाई गे.
पप्पा आले की सोफ्यावर बसून पाय हलव.
अजून एक
नको बाई, मला येड लागायचं नाही गिफ्ट.
की आई म्हणते येड लाग- नाही, घे घे, अगं घे घे, घे.
नको नको.
आणलंय ना तिने, घे.
गेले माझी इच्छा होती पहिली.
झाले पूर्ण.
खूप हिच्या पार्लरला गेले आणि माझ्या पैंजण
नाहीतर ही घरात रात्रीची चालायला लागल्यानंतर दाजी दचकून जागो.
आजी साऊंड वाजले तरी एकदा झोपली की उठत नाही.
अगं नाही, तुझ्या पायाला एवढेच पाहिजे.
बरोबर, छान, बरोबर बसलं.
मला पाय मला हौस आली.
हे जे पाय असे गुब्बू गुब्बू.
मी आता अंगठी बघा गेले का त्यावेळेस ही डिझाईन तिथं दिसली मला.
मोठा आहे तर जरा चांगले घे.
लयच मोठे घेतले.
हे उलट बारीक दिसत ते बघा अजून. म्हणले मोठे दिसते.
नाही, छान, बरोबर आहे, लय मोठे बी नाही आणि लय छोटे बी नाही.
लयच भारी लय खुश झाले
आता नेल पेंट
आमच्या पप्पांनी दिले ते तुला.
काय मला गिफ्ट यायला?
साडीसाठी तुला पैसे दिले.
आता म्हण ना पप्पा thank you म्हण.
बाई, नवीन वाटा दिल्यात, माझी काय गरज नाही बाई दिवाळी.
सरसरीत लोटायला.
लय भारी लय झाली नाही. पट्ट्या काय झालं, मला आवडत्यात पट्ट्या पायात घालायला.
बरं लाल
हिच्या पार्लरला गेले उद्घाटन करायला, पडले ना तिथनच.
काय अरे जाऊ दे त्याला. काय झालंय?
तेव्हापासून करते करते काय झालं
ते लाल म्हणलं.
नाही, मला हे कळलंच होतं आधीच.
खुश का मग?
लय खुश झाले बाई, किती दिवसांनी पहिले.
आणि कुठ्याला विचारते करणार आहे का?
नाही, ही लग्नाच्या
तू खुश का तुझं गिफ्ट बघून?
हा करणार आहे.
आधीपासून पायात
चला चला भाऊजी.
बहीण आहे लाडकी बहीण.
नाही नाही कोळसा नाही पण
इकडं निरोप समारंभ चाललाय.
म्हातारी आहे गरीब आहे.
हा.
ती म्हणली बाई मी तुझ्याकडे पाणी रोज नेते असं होतंय तसं होतंय, मी तुला लाकडं देतो.
आम्ही आता ननंद भाऊजाई बी आहे, आता येणे झालं की काय आहे.
सर्वे
हा मग काय आता
ती म्हणली मी कशाला.
आता ती म्हणते माझं बी लावा. शरीर घाबरायला लागलं.
नाही सकाळी झोपला असतो झोपत्यात आला की त्यांना.
कोण सर्वे?
हा ते बोलतच होता ना तुम्ही त्याला का नाही भांडले बोलले.
घाबरला असेल तो, घाबरला.
अरे राहू दे, अरे राहू दे, त्याला काय तवा.
अय माझ्या नको.
चला इथं भाऊबीजेचा एंड चाललाय आता.
अरे मामाला थोडस टॅनिंग झालंय ना.
धरा वाटे.
हो.
वाती घाला
त्याला कानात घाला गार लागतं
गार लागतं वाती होय.
टाक.
कापूस कापत नाही म्हणून असं करतो.
बाबा काय करते तांदूळ.
मम्मी खूप खुश झाली गिफ्ट मिळाले.
झाले बाई, मला घालायचं होतं. लय खुश झाले.
दाखव की ताईला.
तुम्ही पदर घ्या.
लय खुश झाली मला खूप दिवसापासून.
मी काढलेलं
हो माझं दिवाळीचं गिफ्ट
चालतंय की हा कापूसच की एक प्रकारचा.
चिकीने आणलं पायात.
वाव.
खूप दिवस माझ्या पायात नव्हतं.
होय की.
ए ताईंचा आणि माझं घे ना एक फोटो.
इकडं
आम्ही साईडला
भाऊबीज सेलिब्रेशनच्या आधीच फोटोशूट चाललंय बघा.
ए हसा, खांद्यावर हात ठेवा त्यांच्या.
चला इकडं भांडणं चाललीत.
बघ ना.
ह्या दोघी माहेरी जवळ राहतात.
अगं उलट त्या काय करतात, दुष्काळात आले तर आम्हाला इथं बिर्याणी द्या, ह्याला तीन तीन तास उठत नाही. आम्ही असं नाही करत, आलो तरी चहा पिला जातो लगेच उठून की.
मासे द्या. लाजत
तुम्ही आला तरी आधीच म्हणता मासे करा, बिर्याणी
आम्ही काय तीन तीन तास बसतो काही पण सांगते.
न्यून ऑर्डर पिरडर काय लाजत नाहीत, पाजत नाहीत, घाबरत नाहीत.
करा, हा मासे करा, बिर्याणी करा, आणि तीन तीन तास उठत नाहीत म्हणल्यावर काय ह्यांचा उपयोग?
पहिल्या दोन महिन्याचे तो विषय आता नको,
आम्ही आम्ही
जेवणच नाही गेलं.
आता घरी जायचंय आम्हाला.
अगं चिकी संगराजने
उलट असं करणारच खरं
लय खतरनाक झाले.
चिकी
माहेरवाशीण असतात.
लयच खतरनाक झाले बाई.
चिकी संगराजने काय केलं?
कसलं भारी आणलं
किती दिवस झाले घ्या म्हणत होते.
कोणी घेतलं? भाऊसाहेबने घेतलं का?
मम्मी
हा
हा.
त्यांच्या मागे लागले होते घ्या म्हणून.
पप्पांना पैंजण दाखवते.
हे बघ, त्यांना रोज म्हणत होते मला घ्यायच्यात पट्ट्या.
डान्स होऊन जाऊ दे आई, झुंझुनताना.
तसं नाही व्हायचं. इथं बसा, इथं बसा, इथं बसा.
त्यांना काय म्हणत होते, मला एकदा पट्ट्या घ्या, परत नाही घेतले तरी चालेल, एकदा घ्या.
हो हो.
म्हणून झालं, आले का ते?
कशाला हरवले?
ते आलं ना, इथं बसा, इथं बसा.
फोन बी उचलला कोणी. मी रिक्षाने आलो म्हणलं आता
आता ह्या बोलणार.
हे काय फोन किती बिझी आहेत बघ की
जाऊ लवकर.
ते फोन
सगळे.
हा,
बिझी झाले.
मला काय घ्यायच्याच होत्या, मी त्यांना सांगितलं.
गुमगुमीत पायांमध्ये छान दिसतंय.
ते दोघंही भेटवायची नाही तुमची
डिझाईन पण मस्त आहे.
हा?
आणि जातात का काय? बस बस आता.
किती वाजले बघ.
हे बघा आमचे पप्पा.
खूप दिवस ए, चल तुझ्या.
चल की.
ते वहिनी
आम्हाला वाटलं भेट नाही होणार पप्पांची, पण आले.
जेवण बिवण झालं, उठून आवले अर्ध्या खाल्ले ना.
माझ्या.
जेवण किती का?
काय हिला नेलं का नाही दवाखान्यात?
औषध पाजलं. आता कुठं उद्या येणार आहे डॉक्टर, चार दिवस सुट्टीवर गेले.
भाऊ
या काय दिवसभर चालली तुम्ही?
चला आता सगळेच निघाले.
बरी आहे का तब्येत?
पप्पा आले आणि आम्ही निघालो.
आता हे कसं जायचं?
नाही, आम्ही गाडी आमची शिरूरला गेली आहे.
रे गाडी नेली नाही वाटतं. तिच्या जावेने नेली तिकडे गावाला, म्हणून ती ह्याच्यावर आली.
तिकडे गेली शिरूरला. मग आता तिकडे पाहायला सगळं पूर्ण झालं असेल.
साडे अकरा झाले तरी.
नाही नाही काय नाही, बाकी नाही काय इकडं.
हे दुखतंय त्याचं. मार लागलाय, मार.
काय लावलं याला?
हातावर नाही, काहीच नाही लावलं.
सनी भाऊजी आमचे पडले गाडीवरून.
ते दत्ताची नाही का पावडर, रक्तच थांबत नव्हतं घरी. मग मी ती पावडर डेटॉलने क्लीन करून पावडर भरली.
भाऊजी इकडे या ना भाऊजी. सनी भाऊजी बघू कुठं लागलं, दाखवा जरा. आमचे भाऊजी पडले शर्वीला घेऊन गाडीवरून. हे बघ, गाडी स्लिप झाली.
खर्चटले कसे काय पडले?
मी चाललो होतो इकडं, दत्तावाडीतच घरी चाललो होतो, या दोघंच होतो शर्विला आणि मी. मी आपलं चाललो होतो त्या राजारामपुराच्या पुढे गेलो थोडंसं आणि मी आपलं चाललोय, एक जण आला डायरेक्ट आडवा आणि टर्न घ्यायला लागला, त्या फटा फटाका माठ पडली, ते जाऊन डायरेक्ट धडकलो त्याला, मी पडलो खाली.
स्वातीताई, फोटो काढा ना, पण चांगल्या फिल्टर मध्ये काढा.
शरीर लागेल.
नाही, शर्विला नाही लागलं.
शर्विल पडला खाली, त्याला नाही लागलं, भाऊजींना लागलं.
ओ थांबा ना तिथं. नाही, तुम्ही तिथे थांबा, समोरून फोटो काढा.
इकडे या दोघं.
नाही, मी अशी ओरडते ना.
त्या आडव्या असलं कसं काय दिसणार तुम्हाला?
अगं पण मग तुम्ही तिथून थांबा. तुम्ही सुरुवात तर ह्यांना करायचंय, भावांना का फोटोच काढायचाय फक्त?
हा पावडर असते ती का?
हा, तीच हे केले.
हेच तिच्यात.
थांबा, फोटो पण काढा म्हणतात असं व्हायचं. दादा, फोटो नाही काढला अजून एक
बघा इकडं.
हम्म.
भाऊ. ए ब- नाही, थोडीच द्या. इकडे बघा, फक्त धरा अशी. बघा इकडे, हसा.
सुहास.
छान आलं.
इकडे नाही, फोटो काढ.
फोटो काढायला जाऊ द्या, तुमचा पण निघायचं नाही.
लय लागलं लेकराला.
हम्म, तेच ना.
अगं नशीब शर्विलला लागलं नाही एवढं काय.
हो ना, शरविल होता बरोबर तिकडे आलेला बघू
गाड्या सावकाश चालवतच नाहीत, मी लांबून बघतो म्हणजे गाडी जोरात
नाही हो.
कोण?
नाही, सावकाश असणाऱ्यांना मागणं कोण कसं येईल?
बस बस बस. फक्त खोबरेल तेल काय लावायचं नाही त्याला.
आणि भिजवू पण नका.
तुला जवळ होतं की नाही?
आणि साडी घे.
तुला कुठला कलर आवडतोय बघ.
नाही, चिकीला द्या आधी.
नाही, तुला घे आधी.
अगं बाई बाई बाई.
तुझ्याकडे जे आहे ते
तिला कुठली पण दे, मला कुठली पण चालते.
मला पण कुठली पण चालते, तुला घे आधी.
तिच्याकडे असा कलर आहे स्वातीकडे, चिकीकडे म्हणते.
मग मला हा द्या, मला हा द्या, नाही तर मला
नाही, तुला येल्लो आवडतो ना. वहिनी म्हणल्या तिला येल्लो.
हा घे मग. हा घे, कुठला कलर.
माझ्याकडे येलो खूप आहे. हो, मला ही चांगली नाही दिसणार.
मग हे घे तू.
नाही, नेसल्यावर छान दिसेल ना.
नेसल्यावर सगळे मॅचिंग छान दिसत.
ओ सॉरी, ही घेऊ का मग मला?
ए
ठेव, हिला ते कुठली द्यायची ते.
घे.
ओरडायला लागला.
त्याला नाही जा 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 जा.
अगं मी जाते, मी येणार आहे ना परत.
दिसेना मग सारखं माग.
काळजी घेत जा, नीट राहत जा. रडा ना पप्पा.
नाही राजा.
ते रडतात लगेच लगेच.
चल रे.
बहुतेक आले.
आमची.
आणि ती
संध्याकाळपर्यंत चिके तिला ऐक ना चिका, दोन तीन दिवस राहू देत की, राहा जाते सोडून म्हणतात की होय ग.
पप्पू एक पप्पी दे. नको जाते या. Mummy bye.
आमच्या घराच्या जवळ सोड, लांब सोडू नको.
हा नाही परत आता ती.
बोलू बोलू परत.
हा
हा घ्या काळजी.
हा सी.
बाय निखिल. चला
चला येऊ का?
पप्पा जाऊ का?
हा चला
काळजी घ्या, वेळेत येत जा घरी.
हम्म, येतो आता मी.
पोचलं ना सावकाश जावा दादा.
तुझा तुझा आता नाही ना काय दुखत?
एवढं उशीर आहे काय? नाही मला काय, तुम्हीच येत जा वेळेत.
हा मेसेज टाकतो.
येतो.
मेसेज करशील का घरी गेलो?
हा चालेल,
उद्याच्या डोळ्याच्या दवाखान्यात जायचंय.
मेसेज कर मग.
काळजी घ्या, गोळ्या खा.
हा टाकतो हा
गोळी आणली का?
चला
हा हा चला.
निखिल, निखिल शेठ बाय.
हा
काळजी घे, गोळ्या खाय.
घ्या घ्या पुढे गाडी जाऊ.
डायरेक्ट तळेगाव,
असं का चाललंय?
बाय वहिनी,
Bye bye
चला
डायरेक्ट Talegaon.
bye.
Bye. ह्या मोतरला बघा दोघी आमच्या गाडीत आल्या.
होय, आम्ही आम्हाला घराजवळ सोडा, लांब सोडू नका.
चला आता सुहास डायरेक्ट तळेगाव. कुठे आहे?
कापूर लावलाय का? कापूर गाडीमध्ये
नाही हे
कापूर लावलाय.
काय का
चवास
हा कापूरच
काय ते?
का ग इरिटेटेड वाटतंय का?
आहे.
I miss you.
Suhas काकांना पैसे लावला.
तळेगावला ये लवकर.
बाय.
बाय
बाय ताई.
बाबांची काळजी घ्या गोळ्या बिळ्याच्या.
अगं खूपच काळजी घेतो.
ताई काळजी घे, काम नको करत जाऊ लय.
ए ताई, तू तुझी घे. बाय.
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 चला
चला तर मागत जावं लागलं आपल्याला.
तर आम्ही तळेगावला पोहोचलेलो आहे आणि आता वाजलेले आहेत साडेबारा आणि तुम्हाला दाखवते आता आमची पोरं. साडेबारा वाजली आहेत आणि इथं रस्त्यावरती कुठंतरी बसलेत आमची वाट बघत रात्रीच्या साडेबारा वाजता. कुठे कर्नाटक बँक? कर्नाटक बँकच्या इथं थांबलेत, बसलेत पोरं.
कर्नाटक इथं कोणच दिसत नाही पण कर्नाटक बँक गेले असतील घरी वाईट आता.
हा मला वाटतं त्या बेंचवर बसलेले होते वाटतं सगळे. हे काय इथं कोण बसले बघ, ही पोरं
नाही कोण कुठे नाही.
आपलीच आहेत ती जण इकडे येतात.
आ, काय रे
घरदार आहे की नाही एवढं
असतं मोबाईलच नाही सोनून हा ऋषी. काय रे काय
हो.
एवढं काय होतं दादा साडेबारा पर्यंत गप्पा तुमच्या?
करता तुम्ही?
आ म्हणजे गप्पा चांगल्या जरा घ्या समजून.
कसल्या घरात नव्हत्या का मारतात?
तुम्ही म्हणू नका घेऊ.
हा घेतलं घेतलं मी तिकडूनच घेतलं, टोल नाक्यापासनं, आपलं कमानीपासनं.
मामा साहेबांना एक तर माहित नाही. अहो त्यांना माहिती.
आमची तीन पोरं वाट बघत थांबलीत म्हणून.
चला. हो, ह्याच्यात काय आणलंय तुम्ही पार्सल?